मंचर ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या आणि भाजपच्या नेत्या जागृतीताई महाजन या आज शिवसेना एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश करणार आहे. नेमकं काय कारण पक्ष पक्ष प्रवेश किंवा पक्ष सोडण्याचं?
अ, नमस्कार. तर भारतीय जनता पार्टीमध्ये जवळजवळ साडेतीन ते चार वर्षापासून मी कार्यरत आहे. म्हणजे पूर्ण वेळ, इवन जॉब सोडून मी पूर्ण वेळ या पक्षाचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. आजही माझा पक्षावर रोष नाहीये. वरिष्ठ पातळीवर आजही आम्ही दैवत म्हणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेब असतील किंवा देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील त्यांच्याकडे आजही पाहतोय. आजही तितकी श्रद्धा त्यांच्याविषयी आमच्या मना मनामध्ये आहे. परंतु स्थानिक पातळीवर मंचरमध्ये विशेष करून ज्या ठिकाणी या भारतीय जनता पार्टीमध्ये दोन गट आहेत, इतकी शोकांतिका आहे की एखाद्या कार्यकर्त्याच्या घरात वाईट घटना घडली तर कदाचित दोन्हीकडे दोघं वेगवेगळ्या पद्धतीने श्रद्धांजली वाहतील असा प्रकार आहे. आणि ह्या गटबाजीमुळे आमच्यासारख्या सर्वसामान्य पदाधिकाऱ्यांना असेल, कार्यकर्त्यांना असेल, काम करायला प्रचंड त्रास होतो.
नेमकं आता एकनाथ शिंदे पक्षामध्ये प्रवेश करण्यामागं मंचरच्या विकासाचं काही धोरण आहे का या गटबाजीमुळे पक्ष सोडलाय?
गटबाजीचं कारण आहेच, म्हणजे बीजेपी मधून बाहेर पडण्याचं. पण त्या व्यतिरिक्त एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी देखील आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांच्या माध्यमातून बोलणं झालेलं आहे आणि मंचरच्या विकासाकरता भरघोस निधी देण्याचं आश्वासन सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी दिलेला आहे. आणि तो मुद्दा देखील आमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे, कारण स्वतःच्या प्रगतीपेक्षा गावाची प्रगती जर कुठे होत असेल तर हा निर्णय घेणं योग्य आहे.
नाही नाही आता मला सांगा ना, आता महायुती आहे राज्यात, आता देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे आहे, अजित पवार आहे, भविष्यात आता महायुतीचा जर धर्म पाळायचा ठरला तर कशा पद्धतीने तुम्ही काम करणार?
नाही, वरिष्ठ ज्या पद्धतीने आदेश देतील त्याप्रमाणेच आम्ही कार्य करणार आहे. कारण आता असा कुठलाही आम्ही त्यांच्याकडून शब्द घेतलेला नाही किंवा शब्द देणारही नाही किंवा घेणारही नाहीये की बाबा पुढं नगरपंचायत निवडणूक असेल तर त्यात कसं वगैरे असं काही धोरण आम्ही ठरवलेलं नाही अजून. फक्त एक विकासाचा मुद्दा की मंचरसाठी भरघोस निधी देण्याचं आश्वासन त्यांच्याकडून मिळालेलं आणि अंतर्गत गटबाजी, एक दोन महत्वाच्या कारणास्तव आम्ही निर्णय घेतलेला आहे.
मंचर नगर पंचायतीच्या नगरसेवक पदासाठी तुम्ही दावेदार आहात आहे, तर तुम्हाला काही पक्षाने आता काही शब्द दिलाय का?
हो, आहे.
एकनाथ शिंदे पक्षाने जो काही शब्द दिलाय का?
म्हणजे तसा त्या मुद्द्यावर अजून चर्चा झालेली नाही, परंतु बऱ्यापैकी पॉझिटिव्ह आहे, म्हणजे वातावरण पॉझिटिव्ह आहे. मी ती जी गोष्ट आहे ती ओपनली आता सांगू इच्छित नाहीये, परंतु आहे, पॉझिटिव्हली आहे. किमान माझ्या जे बीजेपीमध्ये काम केलं तेच काम जर मी इथं केलं तर त्या कामाला शंभर टक्के न्याय दिला हा शब्द त्यांच्याकडून मला मिळालेला आहे.
आता पहा, ज्या किर जागृती किरण महाजन आहेत त्या पदवीधर आहेत आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी भाजपचं काम चालू होतं, परंतु गटबाजीमुळं पक्ष सोडला असं त्यांचा त्यांनी थेट आरोप केला आणि आता ते एकनाथ शिंदे म्हणजे जो शिवसेना पक्ष आहे त्यामध्ये प्रवेश करणार आहे आणि भविष्यात इथं उबाठाला किंवा भाजप, आता भाजपमध्ये ते आहेत, त्यामुळे त्याचं काही प्रकारे नुकसान होईल आणि पक्ष बळकटीसाठी आता त्या थेट एकनाथ शिंदे पक्षात जातात आणि त्यांचं जे डोळ्यापुढचं विजन आहे मंचरचं, त्यासाठी ते मंचरच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले.